पुढील महिन्यात विधानसभेची आचारसंहिता लागू शकते. माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे खासदार अशोक चव्हाणांनी या संदर्भातला अंदाज व्यक्त केलाय. त्याचबरोबर भाजपला पहिल्यापेक्षा जास्त जागा मिळतील असं देखील Ashok Chavan यांनी म्हटलेलं आहे. ऑक्टोबरमध्ये विधानसभेची आचारसंहिता लागू शकते असं महत्त्वाचं वक्तव्य माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे खासदार Ashok Chavan यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर भाजपला पहिल्यापेक्षा जास्त जागा मिळतील असा अंदाजही त्यांनी वर्तवलेला आहे.
की पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच ऑक्टोबर महिन्यामध्ये निवडणूक घोषित होईल आणि नोव्हेंबरमध्ये मतदान होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. अर्थात हा सगळा विषय निवडणूक आयोगाच्या कक्षेमधला आहे.
भाजपला कशा पद्धतीने यश जे आहे ते भाजप किती जागा निवडून?
चांगलं मिळेल. भाजपने आज असं आहे की पहिल्यापेक्षा जास्त जागा मिळतील आणि maharashtra मध्ये तिन्ही पक्ष मिळून महायुती सरकार एक मजबूत सरकार maharashtra त येईल.
मनोज.
माजी मुख्यमंत्री Ashok Chavan यांनी हा अंदाज वर्तवलेला आहे. भाजपला पहिल्यापेक्षा जास्त जागा मिळतील असं Ashok Chavan यांनी म्हटलेलं आहे. ऑक्टोबरमध्ये विधानसभेची आचारसंहिता लागू शकते असं महत्त्वाचं वक्तव्य माजी मुख्यमंत्री Ashok Chavan यांनीही केलेलं आहे. त्यामुळे आता त्यांच्या या वक्तव्यानंतर काय प्रतिक्रिया उमटतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Zee 24 taas.